सलग 4 दिवस तेजी दाखवलेल्या शेअर मार्केटला आज आठवड्याच्या पहिल्याच दिवशी ब्रेक लागला. गुंतवणूकदारांनी मोठ्या शेअर्समध्ये प्रॉफिट बुकिंग करायला सुरुवात केल्यामुळं बाजार घसरला. सेन्सेक्समध्ये 452 अंकांची घसरण झाली, तर निफ्टी 120 अंकांनी घसरला. दरम्यान मिडकॅप आणि स्मॉल कॅप शेअर्समधील तेजीमुळं बीएसईवरील सूचीबद्ध कंपन्यांचं बाजार भांडवल 1 लाख कोटीनं वाढून 461 लाख कोटींवर पोहोचलं. त्यामुळं बाजारात घसरण होऊनही गुंतवणूकदारांनी 1 लाख कोटी रुपयांची कमाई केली. शेअर बाजारानं सलग 4 दिवस दमदार तेजी दाखवल्यानंतर आज आठवड्याच्या पहिल्या सोमवारच्या व्यवहारात बाजाराला ब्रेक लागला. गुंतवणूकदारांनी मोठ्या शेअर्समध्ये प्रॉफिट बुकिंग करायला सुरुवात केली आणि त्यामुळं बाजार लाल रंगात बंद झाला. HDFC bank, Reliance industries आणि ICICI bank यासारख्या मोठ्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये घसरण झाली. याचा थेट परिणाम निर्देशांकावर झाला आणि बाजारात घसरण दिसून आली. 30 शेअर्सचा समावेश असलेला बीएसई सेन्सेक्स आज सकाळी सौम्य म्हणजेच 30 अंकांच्या घसरणीसह 84,027 या स्तरावर उघडला. दिवसभरात 84,099 या उच्चांकावर पोहोचला होता. शेवटी तो 452.44 अंकांनी घसरून 83,606वर बंद झाला. नॅशनल स्टॉक एक्सचेंजचा निफ्टी 50 निर्देशांक देखील घसरणीसह व्यवहार करताना दिसला. तो 25,661वर उघडला होता आणि दिवसभरात निफ्टीनं 25,473चा नीचांकी स्तर गाठला होता. शेवटी निफ्टी 120.75 अंकांनी म्हणजेच 0.47% घसरून 25,517.05वर बंद झाला. गेल्या 4 दिवसात बाजारात मोठ्या प्रमाणात वाढ झाली होती. त्यामुळं अनेक गुंतवणूकदारांनी आज आपल्या नफ्यावर समाधान मानत काही शेअर्स विकले. हीच प्रॉफिट बुकिंग बाजारातील घसरणीमागचं मुख्य कारण ठरली. दरम्यान मिडकॅप आणि स्मॉल कॅप शेअर्समधील तेजीमुळं बीएसईवरील सूचीबद्ध कंपन्यांचं बाजार भांडवल 460 लाख कोटींवरून 461 लाख कोटी रुपयांवर पोहोचलं. त्यामुळं बाजारात घसरण होऊनही गुंतवणूकदारांनी 1 लाख कोटी रुपये कमावले आहेत.